नमस्कार, आज आपण लॉरेन्स यिओ यांच्या द इनर कंपास या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. खरं तर हे पुस्तक आपल्याला आतून शांत कसं राहायचं यासाठी एक प्रॅक्टिकल गाईड आहे. चला तर सुरू करूया.
कधी असं झालंय का की आयुष्यात सगळं काही ठीकठाक चाललंय, पण तरीही आतून काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय? एक प्रकारची अस्वस्थता. ही एक विचित्र भावना आहे, पण अनेकांना ती जाणवते. आणि गंमत म्हणजे या पुस्तकाची सुरुवातच बरोबर याच गोंधळ टाकणाऱ्या भावनेपासून होते. ती आपल्याला विचार करायला लावते की असं का होतंय.
तर आज आपण चार मुख्य गोष्टींवर बोलणार आहोत. पहिलं, आपल्या दुःखाचं मूळ काय आहे. दुसरं, आपलं आतलं होकायंत्र म्हणजे काय. तिसरं, ते मजबूत करणारी तीन तत्व कोणती आहेत. आणि शेवटी स्वतःच्या मार्गावर कसं चालायचं.
ठीक आहे, तर सुरुवात करूया पहिल्या भागापासून. ही जी आतून अस्वस्थता येते, त्याचं मूळ कारण नक्की काय आहे? चला तेच शोधूया.
पुस्तकात एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली आहे. आपल्या दुःखाचं खरं कारण आपलं अपयश नाहीये, तर ते आहे कंडिशनिंग. आता कंडिशनिंग म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर चांगली नोकरी म्हणजे डॉक्टर किंवा इंजिनियरच व्हायला पाहिजे, किंवा या वयापर्यंत लग्न झालंच पाहिजे. हे जे विचार आहेत ना, जे आपल्या डोक्यात बसवले जातात, तेच कंडिशनिंग आहे. समाज, कुटुंब, त्यांच्या अपेक्षा या सगळ्या बाह्य गोष्टी आपल्यावर सतत प्रभाव टाकत असतात आणि त्यामुळेच आपल्याला स्वतःवर शंका वाटायला लागते.
याला समजून घेण्यासाठी एक छान उदाहरण आहे. समजा आपण ट्रेकिंगला गेलोय. कंडिशनिंग काय करतं? ते आपल्याला नेहमीच त्या रस्त्यावरून जायला सांगतं जो सगळ्यांनी वापरलाय, जो सुरक्षित वाटतो, कारण तिथे भीती कमी वाटते. आपण फक्त दुसऱ्यांच्या पावलांवर पाऊल ठेवत चालत राहतो. आणि यात होतं काय की आपली स्वतःची नवीन वाट शोधण्याची जी नैसर्गिक उत्सुकता असते ना, ती कुठेतरी दाबून टाकली जाते.
मग प्रश्न असा येतो की या दुसऱ्यांनी बनवलेल्या रस्त्याला काही पर्याय आहे का? म्हणजे जर कंडिशनिंग आपल्याला चुकीच्या दिशेला नेत असेल, तर बरोबर दिशा दाखवणारं काहीतरी हवं की नाही? आणि उत्तर आपल्या आतच आहे. इथेच संकल्पना येते आंतरिक होकायंत्राची. म्हणजे आपलं आतलं मन, आपलं अंतर्ज्ञान, जे आपल्याला योग्य दिशा दाखवू शकतं. पुस्तकात खरी उत्तर दिशा किंवा ट्रू नॉर्थ असा शब्द वापरलाय. ही आपली नैसर्गिक अवस्था आहे. म्हणजे अशी अवस्था जिथे कुठल्याही बाहेरच्या दबावाशिवाय आपण स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून जगतो, अगदी सहजपणे. जसं कंपासची सुई नेहमी उत्तर दिशेलाच थांबते, तसंच आपलं मनसुद्धा नैसर्गिकपणे आपल्या खऱ्या स्वभावाकडेच ओढ घेत असतं. आणि हा फरक आहे ना, तो आपल्याला सहज जाणवू शकतो. जेव्हा आपण दुसऱ्यांच्या अपेक्षांनुसार म्हणजे कंडिशनिंगच्या दबावाखाली काही करतो, तेव्हा प्रत्येक कामात एक टेन्शन जाणवतं, एक जबरदस्ती केल्यासारखं वाटतं. पण या उलट जेव्हा आपण आपल्या आतल्या आवाजाचं ऐकून काही करतो, तेव्हा तेच काम अगदी सहज, अगदी सोपं वाटायला लागतं.
हा तक्ता बघा, या दोन्ही मार्गांमधला फरक अगदी स्पष्ट दिसतो. जेव्हा आपण आपल्या आतल्या आवाजाचा ऐकतो, तेव्हा आपलं ध्येय असतं एखाद्या गोष्टीत मास्टरी मिळवणं. नात्यांमध्ये प्रेम आणि करुणा असते. आपलं स्वतःचं मूल्य आपल्या उद्देशाशी जोडलेलं असतं. पण जेव्हा आपण कंडिशनिंगच्या मागे लागतो, तेव्हा काय होतं? आपण फक्त स्टेटस, स्पर्धा आणि दुसऱ्यांपेक्षा मोठं दिसण्याच्या नादात अडकून जातो. आपलं शरीर खूप हुशार आहे. ते आपल्याला सतत इशारे देत असतं. कधी असं विनाकारण छातीत, पोटात किंवा डोक्यावर ताण आल्यासारखं वाटलंय का? हा शारीरिक ताण म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर आपल्या आतल्या कंपासचा सिग्नल आहे. तो आपल्याला सांगतोय की अरे, आपण आपल्या मूळ रस्त्यापासून, आपल्या खऱ्या उत्तर दिशेपासून कुठेतरी दूर चाललोय.
अच्छा, मग प्रश्न हा आहे की आपल्या या भरकटलेल्या कंपासाला पुन्हा योग्य दिशेला कसं आणायचं? चला, आता आपण याच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि प्रॅक्टिकल भागाकडे वळूया. तीन तत्व आहेत जी आपल्याला आपला आतला कंपास मजबूत करायला मदत करतील.
ही तीन तत्व अगदी साधी आहेत, पण खूप पॉवरफुल आहेत. पहिलं, चिंतन करणं, म्हणजे स्वतःच्या आत बघणं. दुसरं, संबंध जोडणं, म्हणजे लोकांसोबत प्रेमाने जोडलं जाणं. आणि तिसरं, निर्मिती करणं, म्हणजे आपल्या आतल्या ऊर्जेला काहीतरी आकार देणं. ही तीन सूत्र आपल्याला आपल्या आतल्या आवाजाशी पुन्हा कनेक्ट करतात. चला, एक एक करून बघूया.
तर पहिलं तत्व आहे चिंतन. आता चिंतन म्हणजे फक्त शांत बसून विचार करणं नाहीये, तर आपल्या मनाचा सक्रियपणे अभ्यास करणं आहे. आपल्या मनात येणाऱ्या प्रत्येक भावनेला, प्रत्येक विचाराला प्रश्न विचारणं, त्यांच्या मुळापर्यंत जाणं. मला ही भीती का वाटतीये किंवा हा विचार खरंच माझा आहे की कोणीतरी माझ्या डोक्यात भरलाय, असे प्रश्न विचारणं म्हणजे खरं चिंतन.
आणि हे वाक्य लक्षात ठेवा, जिथे ताण आहे तिथे एक कहाणी आहे. खूप महत्वाचं आहे. चिंतनाचा उद्देशच हा आहे की आपल्या प्रत्येक टेन्शन मागे लपलेली ती कंडिशनिंगची कहाणी शोधून काढायची. प्रत्येक भीतीमागेच कुठेतरी बाहेरून लादलेली एक जुनी गोष्ट दडलेली असते. चिंतन आपल्याला ती गोष्ट शोधायला मदत करतं.
दुसरा तत्व आहे संबंध जोडणे. बघा, आपण दुसऱ्यांकडे कसं बघतो ना, तो एक प्रकारे आपल्या आतला आरसा असतो. जेव्हा आपण लोकांना त्यांच्या स्टेटस किंवा यशापयशावरून न बघता एक माणूस म्हणून त्यांच्याशी जोडले जातो, तेव्हा नकळतपणे आपण स्वतःला सुद्धा त्याच चुकीच्या मापदंडांमधून बाहेर काढत असतो.
आणि आता तिसरं आणि माझ्या मते सर्वात शक्तिशाली तत्व, ते आहे निर्मिती. निर्मिती म्हणजे काहीतरी मोठं किंवा फक्त कलाकारांसाठी असतं असं नाहीये. आपल्या आवडीच्या, आपल्या उत्सुकतेच्या गोष्टींना वेळ देणं, त्यांना एक आकार देणं, मग ते बागकाम असेल, स्वयंपाक असेल किंवा एखादी नवीन भाषा शिकणं असेल, हीच खरी निर्मिती आहे.
इथे ना निपुणता आणि स्टेटस यातला फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे. निपुणता म्हणजे काय, तर स्वतःला सुधारण्यासाठी केलेला प्रयत्न, हा एक आतला प्रवास आहे. याउलट स्टेटस म्हणजे काय, तर दुसऱ्यांकडून मिळणारी प्रशंसा, लक्ष वेधून घेणं, हा पूर्णपणे बाहेरचा खेळ आहे. निपुणता आपला आतला आवाज मजबूत करते, तर स्टेटस आपल्याला सतत इतरांशी तुलना करायला लावून अस्वस्थ करतो.
चला, आता आपण शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत. पुन्हा एकदा त्या ट्रेकिंगच्या उदाहरणाकडे जाऊया आणि आपण आत्तापर्यंत जे काही शिकलो ते सगळं एकत्र जोडून बघूया की स्वतःच्या वाटेवर कसं चालायचं.
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आयुष्य म्हणजे काही बागेत फिरण्यासारखं सोपं नाहीये. ते एका आव्हानात्मक ट्रेकसारखं आहे आणि आव्हानं तर येणारच आहेत. महत्त्वाचं हे नाही की आव्हानं आहेत की नाहीत, महत्त्वाचं हे आहे की आपल्याकडे योग्य कंपास आहे का, जो आपल्याला या सगळ्या अडचणींमधनं स्वतःच्या विश्वासावर, स्वतःच्या अटींवर मार्ग काढायला मदत करेल.
आणि हे जे तीन नियम आपण बघितले, चिंतन, संबंध आणि निर्मिती, हे आपल्या आतल्या कंपाससाठी एका चुंबकासारखं काम करतात. या तीन गोष्टींचा सराव करत राहिलो की बाहेरच्या कंडिशनिंगचं वादळ कितीही मोठं असलं तरी आपला कंपास मात्र खऱ्या उत्तर दिशेकडे स्थिर राहतो आणि आपल्याला आपला रस्ता सापडतो.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा शेवट तर एकाच ठिकाणी होणार आहे, पण प्रश्न फक्त एकच आहे, आपण जो रस्ता निवडला त्याबद्दल आपल्याला कसं वाटेल? हा प्रश्न आपल्याला सतत आठवण करून देतो की दुसऱ्यांनी दाखवलेल्या रस्त्यावरून चालण्यापेक्षा आपल्या आतल्या कंपासचं ऐकून प्रामाणिकपणे जगणं कितीतरी जास्त महत्त्वाचं आहे.